सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. 100% शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. आता सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी तुम्ही देऊ शकता महिन्याप्रमाणे पैसे. मग मंडळी, आता कसली वाट बघत आहात? या आकर्षक योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या खंडेलवाल ज्वेलर्स, केदार चौक, वरुड. तू कर्नाटकी आहेस असे म्हणत जादूटोण्याचा आरोप करून विवाहित महिलेची केली बदनामी. वरुड पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. वरुड पोलीस स्टेशनमध्ये तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. जादूटोणा केल्याचा आरोप करून एका 54 वर्षीय विवाहित महिलेची गावात बदनामी केल्याची घटना वरुड तालुक्यात नुकतीच घडली आहे. तू कर्नाटकी आहेस असे म्हणत महिलेला मानसिक त्रास देण्यात आला. या प्रकरणी वरुड पोलिसांनी 3 जणांविरुद्ध जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार महिला नेहमीप्रमाणे मंदिरात आरतीसाठी गेली असताना तेथील तिघांनी गावकऱ्यांसमोर ती जादूटोणा करते अशी बदनामी केली. तिघांनी तू सकाळीच करणी करायला गेली होतीस, तू आमच्या घरच्यांवर जादूटोणा करतेस असे म्हणत महिलेला लक्ष्य केले. इतकेच नव्हे तर तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोपही महिलेने केलाय. या संपूर्ण घटनेबाबत महिलेने वरुड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी महाराष्ट्र नरबळी व अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013 अंतर्गत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर या घटनेचा पुढील तपास वरुड पोलीस स्टेशनचे ठाणेदार अर्जुन ठोसरे यांच्या मार्गदर्शनात वरुड पोलीस करीत आहे. आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या WhatsAppवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या 9373347384 या WhatsApp क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या Warud Today News या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.